नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे उदगीर येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 11 मे 2024. उदगीर बाजारभाव सोयाबीन 4560 रुपये क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. लाल तूर 11,500 ते 11,900 रुपये क्विंटल लाल तूरला बाजारभाव मिळत आहे. पांढरी तूर 11,000 ते 11,700 रुपये क्विंटल या ठिकाणी तुरीला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर मूग नवीन 8,000 ते 9,000 रुपये क्विंटल नवीन मूगला बाजारभाव मिळत आहे. चमकी मूग 7,500 ते 9,000 रुपये क्विंटल चमकी मूगला बाजारभाव मिळत आहे. उडीद 7,000 ते 9,200 रुपये क्विंटल उडीदला बाजारभाव मिळत आहे. चणा 4,800 ते 5,400 रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन हरभरा 6,050 रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. करडई 4,200 रुपये क्विंटल करडईला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील व तसेच उदगीर तालुक्यातील सोयाबीन बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.